नमस्कार मंडळी, भूषण ठाकूर पुन्हा एकदा स्वागत करतो आपण नवीन एका भन्नाट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसापासून आपल्या चॅनलवर ब्लॉग नव्हता, व्हिडिओ नव्हता मित्रांनो, कारण ड्युटीमुळे मी मित्रांनो ॲक्च्युली जमत नाही. खूप प्रयत्न केला की वेळ काढून आपण चॅनलवर ब्लॉग यावा, व्हिडिओ यावा, खूप ट्राय केलं पण शक्य नव्हतं मित्रांनो. आणि सगळ्यांना एक गुड न्यूज आहे, मागेच मी व्हिडिओ केला होता तेव्हा एंगेजमेंट झाली होती आणि आता ह्या डिसेंबर महिन्यात वीस तारखेला आहे तुमच्या या भावाचं लग्न मित्रांनो. तर लग्नाची पुरेपूर घरात तयारी झालेली आहे सगळी मित्रांनो. आणि लग्नाचा सगळा भार जो होता तो ललित आणि पप्पांवर होता, कारण मी तर ड्युटीवर असल्यामुळे मला इथं येणं शक्य नव्हतं. पण पूर्ण तयारी आता जवळपास सगळी झालेली आहे. आपल्या पत्रिका पाठवून झाल्या, लग्नाच्या पत्रिका वगैरे कार्ड्स वगैरे सगळ्यांना देण्यात आले, सगळे झालं आहे. नंतर जी काही खरेदी करायची होती ती सुद्धा आपली झाली मित्रांनो. आणि नंतर राहिलं होतं आपल्या लग्नांचा कपड्यांचा विषय, तर लग्नाचे कपडेसुद्धा आपण घेतले मित्रांनो. तर कपडे आपण असं केलं की रेडीमेड न घेता आपण कपडे शिवून घेतले मित्रांनो. म्हणजे ॲक्च्युअल आपण कपड्यांचं माप दिलं आणि कपडे तसे हवे तसे आपण शिवून घेतले लग्नासाठीचे. तर आमच्याकडे गावात पद्धत अशी की हळदीच्या दिवशी हळद लागल्यानंतर गावात आपली मिरवणूक असेल, रात्री बीत असेल, त्याच्यासाठी आपण घेतला आहे एक जोधपुरी. नंतर लग्नाच्या वेळेस जेव्हा लग्न लागेल त्यासाठी घेतली आपण एक शेरवानी आणि सप्तपदीसाठी घेतला आहे आपण एक मस्त सोबडस्त अस्सल मराठी लुक, त्यामध्ये आपण एक घेतलेला आहे. तर ॲक्च्युअल मी ते ड्रेस तुम्हाला फोटोज दाखवेल, पण दाखवण्यापेक्षा तुम्हाला चॅनलवर आपले व्हिडिओ इथे लग्नाचे त्याच तास तुम्हाला बघता येईल मित्रांनो. तर घराचं काम जवळपास दोन महिन्यापासून लग्नाची लगबग सुरू आहे मित्रांनो. घरात मी बघतोय की घराचं पूर्ण पेंटिंगचं काम केलं आहे आपण, घरातलं पूर्ण घराला पूर्ण कलरिंग केली आहे आणि जवळपास आता सगळे कामं होत आले मित्रांनो. आणि आज व्हिडिओ बनवतोय मी, आजची तारीख आहे चौदा डिसेंबर आणि येणाऱ्या पंधरा तारखेला पंधरा डिसेंबरला आपल्या घरी मित्रांनो जागरण गोंधळ, गोंधळाचा प्रोग्राम आहे मित्रांनो, जो लग्नाच्या आधी आपण करतोय. तर गोंधळाचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल. नवीन असा मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. मला यूट्यूबच्या माध्यमातून पैसे कमवायचे हा हेतूने एक एक छंद म्हणून, एक आवड म्हणून करतोय तुमचा भाऊ. आणि लोकांना आपला खानदेशातल्या काही गोष्टी लोकांपर्यंत पोचल्या पाहिजे हीच माझी अपेक्षा आहे मित्रांनो. आपल्या लग्नाचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतील मित्रांनो, तुम्ही नक्कीच तयार राहा. आता जोपर्यंत घरी आहे तोपर्यंत बॅक टू बॅक तुम्हाला व्हिडिओ येतील. आता मी पुरेपूर प्रयत्न करेल. आता स्वतः नवरदेव मी असल्यानंतर वेळात वेळ काढून मी प्रयत्न करेल, व्हिडिओ शूट करेल, पण व्हिडिओ अपलोड करायला थोडा वेळ लागू शकतो, कारण व्हिडिओ काढल्यानंतर त्यांनी एडिटिंग करा, त्यावर काम करावं लागतं आणि काम केल्यानंतर मग तो व्हिडिओ अपलोड करावा लागतो, तर त्यासाठी थोडा वेळ जाणारच आहे. पण ॲक्च्युअल काम करताना असं आहे की स्वतः मी खुद्द तुमचा भाऊ हा नवरा नवरदेव असल्यामुळे काम करताना थोडा टाईम लागणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं वाट बघा. झाल्यानंतर मग जसं काही होईल तसं नक्की आपण व्हिडिओ अपलोड करायचा पुरेपूर प्रयत्न करू आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ येते मित्रांनो नक्की. तर भावांनो, आपल्या लग्नाचं शेड्यूल असणार अशा प्रकारे की पंधरा तारखेला राहील आपल्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम, जो चालतो रात्रभर. तर गोंधळाचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला आपण अपलोड करेल मी चॅनलवर, येतील आपले व्हिडिओ, तोसुद्धा आपण टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. त्याच्यानंतर हळद आहे आपली एकोणावीस तारखेला मित्रांनो. हळदीच्या एक दिवस आधी राहील अठरा तारखेला मेहंदी. तर मेहंदी जो ॲक्च्युअल आपला मेहंदीचा प्रोग्राम करतात लोक, तसं जनरली प्रोग्राम नाही आहे आपला, पण ललितची जी टीम आहे सगळी टीम वर्क आहे पूर्ण लोक आहे सगळे सोबतचे कलाकार आहे मित्रमंडळी, ती सगळी आपल्या घरी येणार आहेत आणि त्यांचा एक संगीत संगीताचा प्रोग्राम आपण कार्यक्रम ठेवणार आहोत मित्रांनो. तर ते एक स्वखुशीने आपल्या घरी येऊन तो प्रोग्राम सादर करणार आहेत, त्यासाठी साऊंड सिस्टम आपण सांगू आणि तो एक प्रोग्राम आपला अठरा तारखेचा मेहंदीचा राहील. नंतर एकोणीस तारखेला राहील आपली माझी हळद. हळद राहील सकाळी नऊ वाजता. हळदीचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल. आणि लग्न मित्रांनो ऑफकोर्स आहे वीस तारखेला, जे लागायला जाईल मालेगाव दाभाडी या ठिकाणी मित्रांनो. तर लग्नाचे सुद्धा व्हिडिओ आपण आणण्याचा मी प्रयत्न करेन, कारण खुद्द मी माझं लग्न असल्यामुळे व्हिडिओ शूट करणार कोण काय तो मोठा प्रॉब्लेम आहे. पण मी प्रयत्न करेल की व्हिडिओ ब्लॉगिंग न होता तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून फक्त आपला पुरेपूर सोहळा तुम्हाला अनुभवता यावा, हा माझा पुरेपूर प्रयत्न असेल की आपल्या परिवारातील प्रत्येकापर्यंतही गुड न्यूज पोचावी आणि त्यांनासुद्धा या आनंदाच्या क्षणात सहभागी होता यावं. त्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून का होईना पण त्यांना सोहळा उपभोगता यावा, असा माझा पुरेपूर प्रयत्न असेल. तर आपले आत्तापासून मी जोपर्यंत घरी आहे मित्रांनो सांगू सांगतो मी की मी टाकली सुट्टी बारा डिसेंबरपासून तर पाच जानेवारीपर्यंत पंचवीस दिवस मी आहे घरी. तर तोपर्यंत जोपर्यंत मी घरी आहे तोपर्यंत लग्नाचे आपले व्हिडिओज मी आणण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल आणि ह्या सगळा सोहळा तुम्हाला अनुभवता येईल नाही मित्रांनो. तर आतासुद्धा ललित जेवणात रोजचं सोय मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की दोन ठिकाणी टिळा लावलेला आहे. तर हा आपला ॲक्च्युअल असतोच स्मरण नेहमी असतोच माझ्या चेहऱ्यावर कपाळावर. आणि हा जो होता हा वरचा जे सांगता केळवण सांगसाठी लोक जेवणाला बोलवतात तशातला हा प्रकार आहे. रोजचं आमंत्रण आहे मित्रांनो जेवणासाठी, कधी यांच्याकडे कधी त्यांच्याकडे. आम्ही कालच भुसावळला आत्याकडे जाऊन आलो, त्यांच्याकडे केळवणाचा प्रोग्राम होता, त्यांनी जेवणाला मला सांगितलं होतं. तेव्हा पप्पा, ललित, मी आम्ही कपडेसुद्धा घेऊन आलो, जे आपले शिवायला टाकलेले होते ते कपडेसुद्धा आणले. आणि ते सुद्धा जेवणासुद्धा काम केलं मित्रांनो. तर आजचा जेवणाचा प्रोग्राम होता आमच्या घराच्या साईडला, मागे आजोबा असतात त्यांच्याकडे. तर असं पूर्ण पूर्ण आता सेटिंग तुमचा भाऊ पूर्ण बुक आहे जेवणासाठी. असं मित्रांनो, एक वेगळीच फिलिंग असते लग्नाची आणि ती सगळ्या गोष्टी हा तुमचा भाऊ, तुमचा मुलगा, तुमचा दादा अनुभवतोय. तर आनंद असतो आणि या सगळ्या गोष्टीचा आनंद आपल्या या पूर्ण परिवाराला उपभोगता यावा, त्यांनी सगळ्यामध्ये आनंदात सहभागी व्हावं, माझी अगदी मनापासून इच्छा आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मी पुरेपूर प्रयत्न करेल की आपल्या परिवारातील सदस्यांना हा सोहळा अनुभवता यावा. तर तुम्ही सगळे तयार राहा मित्रांनो, आपला हा लग्न सोहळा अनुभवण्यासाठी घर बसल्या तुम्हाला आपले सगळे व्हिडिओ येतील, तुम्ही निश्चिंत राहा. जोपर्यंत मी घरी आहे तोपर्यंत आपल्या चॅनलवर बनून राहा. आणि तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण मी यूट्यूब व्हिडिओ पैसे कमवण्यासाठी नाही तर एक आनंदाखातीर, मला आनंद आहे त्या गोष्टीचा आणि एक छंद म्हणून मी करतो आहे. आणि माझ्या खानदेशातील लोकांपर्यंत फक्त ही आपली गोष्टी, आपली माहिती जे आपले ठिकाणी आपल्या खानदेशात बघण्यासारखे त्या लोकांपर्यंत पोहोचत आहे, याचाच मला खूप मोठा आनंद आहे मित्रांनो. म्हणजे सबस्क्रायबर किती शंभर लोकांनी जरी बघितलं तरी मला आनंद आहे. आपल्या कोणी एक गोष्ट, एक जण कोणी गोष्ट ऐकत नाही आपली, आणि काही लोकांनी जरी बघितलं तरी आनंद आहे, पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला तर मला जास्त आनंद होईल. तर मित्रांनो, सध्या तर मी तुर्तास थांबतो, पण नक्की तुम्हाला सांगतो की उद्या आहे आपल्या घरी गोंधळ. आता अजून जमलं तर आपण रेग्युलरली व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेलच मित्रांनो मी. तर तुम्ही मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, थंडी वाढत चालली आहे, स्वतःची काळजी घ्या, शेजाऱ्यांची काळजी घ्या. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, पुन्हा भेटतो एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.